डॉक्टर suresh sonawane या ठिकाणी नुकतंच captain Ruchika Jain para special force यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मी गरुड झेप अकॅडमीच्या वतीने मनापासून स्वागत करते आणि आईंना विनंती करते की आपण आदरणीय कॅप्टन रुचिका जैन यांचं मंचावर स्वागत करावं. Captain Ruchika Jain, para special force, एकंदरीतच त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे बघत असताना आपोआप जो आदर आहे तो लगेचच आपल्या वागण्या बोलण्यात लगेचच दिसून येणार आहे. त्या ज्या फोर्सनी स्टेप्सवरून आल्या आहेत वरती, कुणीतरी मोठी व्यक्ती आलेली आहे याची जाणीव निश्चितपणे आपल्या सगळ्यांना झाली होती. आणि एक महिला जेव्हा अशा पदावर असते आणि एक वेगळं फील्ड तिचं तिने करिअर म्हणून निवडलेलं असतं, ती सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपल्या विद्यार्थिनींना प्रेरणादायी असलेलं हे व्यक्तिमत्व हजर झालंय. जोरदार टाळ्यांनी गरुड झेपचे विद्यार्थी विद्यार्थिनी, तुमच्या टाळ्या कशा यायला पाहिजेत. धन्यवाद. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, एरवी कुठल्याही कार्यक्रमाला गेलं, खास करून शैक्षणिक संस्थेच्या, तर त्या शैक्षणिक संस्थेचे संस्थापक असतील, संचालक असतील किंवा त्या शाखेचे ब्रांच हेड्स असतील, सगळेजण स्वतःचा उदो उदो करण्यात धन्यता मानतात. प्राध्यापक डॉक्टर suresh sonawane यांनी जेव्हा बोलायला सुरुवात केली तर ते असं म्हणाले की प्रास्ताविक मला करायला सांगितलं म्हणून मी उभा राहिलोय, माझा खरा इंटरेस्ट आहे ते यशस्वी विद्यार्थ्यांना ऐकण्यामध्ये. गुरु कसा असावा तर मला वाटतं प्राध्यापक डॉक्टर suresh sonawane यांच्यासारखा असावा, ज्यांनी अत्यंत मनातून ध्यास घेऊन गरुड झेप अकॅडमीची स्थापना केलेली आहे आणि 16 वर्षांपूर्वी स्थापना झालेल्या या अकॅडमीतून 6,000हून अधिक आपले विद्यार्थी ज्यांना sarkari nawkri लागलेली आहे, त्यांची स्वप्न पूर्ण झालेली आहे. गगनभरारी घेण्याचं बळ या सर्व विद्यार्थ्यांच्या पंखांमध्ये जर कोणी भरलं असेल तर ते आहे गरुड झेप अकॅडमीचे सोनवणे बंधू. जोरदार टाळ्या या सोनवणे बंधूंसाठी एकदा झाल्या पाहिजेत. प्राध्यापक डॉक्टर सुरेशजी सोनवणे, निलेशजी सोनवणे आणि गणेशजी सोनवणे. तर गुरुचं जे म्हणणं आहे ते लगेचच आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत की त्यांना यशस्वी विद्यार्थ्यांना ऐकायचं आहे. या विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन निश्चितपणे सगळ्यांना उपयोगी पडणार आहे. आज भरपूर सत्कार आहेत, मात्र मान्यवर त्यांच्या ज्या महत्त्वाच्या पोस्टवर ते कार्यरत आहेत त्या त्या सर्वांना वेळेचं बंधन आहे. म्हणून सुरुवातीला काही प्रातिनिधिक स्वरूपाचे सत्कार आपण करून घेणार आहोत आणि त्यानंतर मान्यवरांचं मार्गदर्शन ऐकू आणि मग उरलेल्या सर्व सत्कारांचा प्रारंभ होईल. सर्व सत्कार आजच होतील, फक्त काही सत्कार प्रातिनिधिक स्वरूपात आपण सुरुवातीला घेणार आहोत. लोखंडे सर, एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आमच्या अकॅडमीची अशी आहे की आमच्या विद्यार्थिनी ज्या यशस्वी झालेल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात आज इथे उपस्थित आहेत. आजूबाजूचं स्त्रियांच्या बाबतीतलं नैराश्यपूर्ण वातावरण बघत असताना एक अत्यंत सकारात्मक अशी स्थिती आणि सिच्युएशन, परिस्थिती आमच्यासमोर नजरेसमोर आहे की या सगळ्या मुली या वर्दीवर शोभून दिसत आहेत आणि आयुष्यात एक पॉझिटिव्ह थिंकिंग घेऊन गरुड झेप अकॅडमीच्या मार्गदर्शनात त्यांनी स्वतःचं स्वप्न कमावलेलं आहे. आणि निश्चितपणे आज असं वातावरण असताना या मुलींचा सत्कार आणि सन्मान जो या मंचावर होणार आहे गरुड झेप अकॅडमीसाठी, ही अत्यंतिक अभिमानाची गोष्ट आहे. मी विनंती करते आदरणीय अरविंदजी लोखंडे सर, ॲडिशनल कलेक्टर, आदरणीय कॅप्टन रुचिका जैन मॅम, तसेच आदरणीय डॉक्टर सुनीता मोडक मॅम आणि मंचावरील सर्व मान्यवर यांना की आपण, मी सत्कार मूर्तींची नावं घेते, आपण त्यांचा सत्कार करावा. सर्वप्रथम मंचाकडे मी आमंत्रित करते दीपाली सपकाळ यांना. दीपाली सपकाळ, जोरदार टाळ्यांच्या गजरात दीपाली सपकाळ यांना आपण मंचाकडे आमंत्रित करतो आहोत. त्यांनी सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सुंदर आणि रुबाबदार आले का आई बाबा? बरं, विद्यार्थिनींचे आम्ही नाव घेऊ ना तेव्हा त्यांच्या आईबाबांनी पण यायचंय. दीपाली सपकाळ यांचे आईबाबा, चला पटकन, चला चला लवकर या या. दीपाली सपकाळ यांचे आई वडील, त्यांना प्रचंड अभिमान त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहताना दिसतोय. वर्दीमध्ये अत्यंत रुबाबदार दिसणाऱ्या दीपालीचा सन्मान इथे संपन्न होतोय. या ठिकाणी मेडल, शाल, स्मृतिचिन्ह तथा प्राध्यापक डॉक्टर suresh sonawane लिखित वाया गेलेलं पोर ही आत्मकथा, प्रेरणादायी आत्मकथा रादर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
धन्यवाद मान्यवरांचे धन्यवाद. आणि दीपाली सपकाळ यांना विनंती आहे की आपण दोन शब्द इथे आपलं मनोगत व्यक्त करावं. दीपालीजींचं मनोगत सुरू होण्याआधी या ठिकाणी विनंती आहे, प्राजक्ता पवार आणि त्यांचे पालक यांनी कृपया मंचाच्या उजव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. दीपाली सपकाळ यांच्यानंतर प्राजक्ता पवार आणि त्यांचे पालक थांबायचे. आणि आता ऐकूया दीपाली सपकाळ यांना.
जय हिंद मित्रांनो. How the जोश, how the जोश. भारत माता की, भारत माता की. क्यों मरते हो यारो सनम के लिए, क्यों मरते हो यारो सनम के लिए, ना देगी दुपट्टा कफन के लिए, मरना है तो मरो तिरंगे के लिए, मरना है तो मरो वतन के लिए, तिरंगा तो मिलेगा कफन के लिए. या ठिकाणी गरुड झेप अकॅडमीतर्फे पूर्ण गरुड झेप परिवाराचे मी स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर आणि गरुड झेप करिअर अकॅडमीचे संचालक डॉक्टर प्राध्यापक suresh sonawane सर आणि संचालक निलेश सर या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करते. मी दीपाली संजय सपकाळ, माझी अकोला police दामिनी पथकमध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये दामिनी पथक या ठिकाणी माझी निवड झालेली आहे. मला खऱ्या अर्थानं आज एक गोष्ट सांगायची आहे की माझी रूममेट ज्या ठिकाणी मी संभाजीनगरला आली होती त्यावेळेस माझी रूममेट आज या ठिकाणी आलेली नाही आहे. तिला मी भेटून आले, पण ती म्हणाली की मला पुढच्या वर्षी तू माझ्या कार्यक्रमाला आली पाहिजे, म्हणून मी आज या कार्यक्रमाला येत नाहीये, कारण मला या वर्षी वर्दी घालायची आणि माझा एक दिवस जर मी या ठिकाणी घातला तर कदाचित एका मार्क जर मी राहिले तर या दिवसाची मला खंत वाटेल, म्हणून ती आज या ठिकाणी माझ्या कार्यक्रमासाठी आली नाही, पण आज मला तिचा अभिमान आहे की ती आली नाही. मी खूप सामान्य कुटुंबातील मुलगी आहे. खरं तर माझं स्वप्न होतं army त जायचं, पण army न मिळता माझी हाईट भरली नाही, त्यामुळे मी police भरतीची तयारी केली आणि police भरती, वर्दी कोणती का असेना पण वर्दी ही वर्दी असते. खरं तर 12वी नंतर माझा लग्नाचा विषय चालू होता. 12वी नंतर एक स्थळ आलं, म्हणजे गावाकडे कसं 12वी झाली की लगेच लग्न करून टाकतात, त्यामुळे एक स्थळ आलं आणि मुलगा वगैरे चांगला होता, म्हणजे टीचर होता, त्याची घरची परिस्थिती चांगली होती, घर वगैरे बांधलेलं होतं, शेती वगैरे सर्व काही ऑल सेटल होता तो. त्यामुळे घरच्यांना वाटलं की जर आपल्या मुलीचं जर म्हणजे वैवाहिक जीवन जर सपोज सगळं काही चांगलं होत असेल तर ठीक आहे, लवकर लग्न केलेलं बरं. पण माझी इच्छा नव्हती, मला कुठेतरी काहीतरी करायचं होतं. तो मुलगा आला आणि मला बघून गेला.
आणि त्यानं मला रिजेक्ट केलं. का तो म्हणाला की मला ग्रॅज्युएट मुलगी पाहिजे. कदाचित त्याला माझ्यापेक्षा खूप सुंदर मुलगी असेल, हवी असेल कदाचित, पण आज मी त्याला छाती ठोकून जो जर मला ऐकत असेल ना, तर त्याला मी नक्की सांगू शकेल की माझ्यासारखी तुला भेटलीही नसती. ज्यावेळी मला त्याने रिजेक्ट केलं ना, तो म्हणला मला ग्रॅज्युएट मुलगी पाहिजे, ग्रॅज्युएट पाहिजे. अरे थांब, मी 12वीवर तुला police होऊन दाखवते, army होऊन दाखवते, कोणत्या ना कोणत्या खात्यात जाऊन तुला वर्दी घालून दाखवते, तेव्हा तुला कळेल माझी औकात काय होती. जेव्हा मला त्याने रिजेक्ट केलं ना, त्यावेळेस मी एकदम म्हणजे मनातून अशी पेटून उठले. मला वाटायचं यार यांनी मला रिजेक्ट केलं, थांब थोडं थांब, तुला दाखवणारच मी. तर मी त्याच वेळेस माझ्या हृदयामध्ये खूप असा खंत वाटायला लागला की यार आपण लाईफमध्ये फक्त 12वी शिकून फायदा काय, पुढं काहीतरी आपलं करिअर बनवल्यापेक्षा सोपं काय, म्हणून काहीतरी करिअर बनवावं म्हणून मी अभ्यास सुरू केला. आणि मी गरुड झेपला अकॅडमीत 24/6/2022 दिनांक 24/6/2022 रोजी ॲडमिशन घेतले. ॲडमिशन करणारे होते TV centre ब्रांचचे माननीय बोरकर सर. बोरकर सर आलेले ॲडमिशन कधी वापसच जाऊ देत नाही. कसं काय होईना पण ॲडमिशन घ्यायचं असं मेंटली म्हणजे प्रिपेअर करतात आपल्याला की ॲडमिशन तर करूनच जाणार. सरनी मला एवढं असं सांगितलं की बापरे, म्हटलं माझा दादा म्हणे आपण दुसरीकडे करू, पण म्हटलं नाही, मला सरनी एवढं सांगितलं, म्हटलं मी गरुड झेपलाच ॲडमिशन करणार आणि इथूनच लागून जाणार. नवीन शहर, नवीन लोक, नवीन गोष्टी होत्या, माझ्या सगळं काही माझ्यासाठी नवीन होतं. या अकॅडमीत ॲडमिशन घेतलं तेव्हा TV centre ब्रांचचे टायगर म्हटले तरी चालेल, बोरकर सरांनी पहिल्यापासून सपोर्ट केला, पहिल्यापासून मदत केली, सांगितलं की जर तुम्ही या भरतीत सिलेक्ट झाल्या तर तुमचं करिअर बनेल. मला बोरकर सरांचं एक वाक्य नेहमी आठवतं आणि आयुष्यभर आठवतच राहणार, एकदा मेहनत करा, पुन्हा पुन्हा मेहनत करण्याची गरज पडणार नाही. हे वाक्य मी अजूनही कुठेही वाचलं आणि पाहिलं ना, मला अजूनही डोळ्यात पाणी येतं की यार या वाक्यात खरंच किती क्षमता होती. माझा गरुड झेप करिअर अकॅडमीचा प्रवास हा फक्त 6 महिन्याचा होता. मी रोज ग्राउंड करायची, प्रश्नसंच सोडवायची, सर्व काही अकॅडमीत शिकवलेलं मला समजत होतं, कारण मी अगोदरच घरी खूप सारा अभ्यास केलेला होता. एक जेव्हा मी ग्राउंडला गेली, फर्स्ट जेव्हा मी एकदा सरांना गरुड झेप करिअर अकॅडमीमध्ये व्हिजिट केली आणि नंतर सर मला म्हटले की दुसऱ्या दिवशीपासून ग्राउंडला या.
मी ग्राउंडला गेले. पहिल्या दिवशी काय असतं माहिती आहे का, पहिल्या दिवशी आपण एकदम जोशमध्ये असतो, बस मी आता जळगाव सपकाळून आली, मी आता म्हणजे गरुड झेप करिअर अकॅडमीमध्ये हंगामा करून टाकेल, माझ्या एवढं सुपरस्टार कोणीच नाही, बस मी एकटी, आता बस काय राडाच करायचा बस. मग मी गेले ग्राउंड, सरनी पहिल्याच दिवशी ग्राउंड सुरू केलं. मी ग्राउंडला गेले आणि मी खूप जास्त पळाले, 5 मिनटं थोडी खूप जास्त पळाले, एकदम डेंजर, जेवढं माझ्यात ताकद होती तेवढी. आणि एक पूजा नावाची मुलगी होती, ती मला काय म्हटली माहिती आहे का, एवढं नको पळू म्हणे बाई, आज पळशील 10 दिवस घरीच बसशील म्हणे. म्हणजे मला तिला कळलंच नाही की तिला म्हणायचं काय होतं. ती मला डिमोटिवेट करत होती की मला मोटिवेट करत होती, पण कदाचित तिचा सांगण्याचा उद्देश होता की बाई तू आज पळशील पण 10 दिवस तुझे पाय, तू एवढं हळूहळू पळ. पण तिची गोष्ट मी वेगळ्या साईडनी म्हणजे घेतली की मला वाटायचं की ही मला म्हणते की तू कुठेतरी कमी आहे, आम्ही जुन्या मुली आहेत ना, आम्ही तुझ्यापेक्षा 10 पटीनं चांगले आहोत. त्या दिवशी मला खरंच खूप वाईट वाटलं. पण त्यानंतर एक दिवस बोरकर सरांनी ग्राउंडची टेस्ट घेतली आमची. मला 2-3 महिने झाले होते गरुड झेप करिअर अकॅडमीला येऊन. तर त्या दिवशी मी 800, एक दिवस होता की त्या दिवशी मी 800 मीटर एकदम जोशमध्ये मारलं आणि मी डायरेक्ट येते, वेळ खूप कमी आहे कदाचित. मी मुलींना एवढंच सांगू इच्छिते, लग्नाच्या 7 फेऱ्या मारण्यापेक्षा, लग्नाच्या 7 फेऱ्या मारण्यापेक्षा 800च्या 2 फेऱ्या मारून आपलं करिअर बनवा, आपण स्वतः वेल सेटल बना. माझा सर्वात आयुष्याचा एक मेन दिवस जो होता रिझल्टचा दिवस, 14 एप्रिल 2023. हा दिवस मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही, कारण या दिवशी एकीकडे माझा रिझल्ट लागत होता, एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा ढोल वाजत होता आणि एकीकडे माझ्या विजयाचा गुलाल उधळत होता. त्या दिवशी मला सरांनी अचानकच फोन केला की तू लागली म्हणे. म्हणलं मी लागले. मग मला विश्वास नव्हता, कारण माझी लेखी 68 आणि ग्राउंड 43, टोटल 111 झालेली होती EWS मधून. पण मला विश्वास बसत नव्हता की मी त्या दिवशी लागली. मी माझ्या आईवडिलांना म्हणजे मी 5 मिनिटं असा विश्वासच करू शकत नव्हते की मी लागलेली आहे म्हणून. त्या दिवशी मला खूप असं तो दिवसच माझ्यासाठी खूप वेगळा होता. मी पहिला फोन केला माझ्या आईला, नाही दादाला केला. माझा दादा बाहेर गेलेला होता. त्याला मी सांगितलं मी दादा मी लागले. त्याला कळत नव्हतं की काय शब्दात व्यक्त करू म्हणून. त्याला मी फक्त 2 तास फक्त रडत होते आणि माझे आनंद अश्रू वाहत होते.
Thank you. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
सॉरी दीपाली, आम्हाला जाणीव आहे की तुला खूप बोलायचं होतं, पण तिचा आवाजही भरून आलेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे आलेले जे पाहुणे आहेत त्यांचा वेळ अत्यंतिक महत्त्वाचा आहे. ते सर्व व्यस्त आहेत आणि त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी पण आहे, तर आपण ही जबाबदारी समजून घेऊया. मी आता मोजकी नावं पुकारणार आहे, त्यांनी पटपट वरती यायचं आहे आणि सत्कार स्वीकारायचा आहे. प्राजक्ता पवार, आई वडिलांसहित यायचंय. प्राजक्ता पवारचे आई बाबा, प्राजक्ता पवार, चला प्राजक्ता पवारचे आई वडील पटकन या पुढे. यानंतर योगिता खंदारे, योगिता खंदारे तिचे आई बाबा यांनी पण स्टेजच्या बाजूला येऊन उभं राहायचंय. योगिता खंदारे आणि तिचे आई बाबा स्टेजच्या बाजूला येऊन उभे राहा.
या दोघींचा सत्कार होतोय. अतिशय छान समर्पक वक्तव्य, मनोगत आपण ऐकलेलं आहे. मुश्किलें नहीं है कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. मुश्किलें नहीं है तू कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश तो कर.
योगिता खंदारे, चला. यानंतर योगिता खंदारे नंतर योगेश्वरी चव्हाण यांनी तयार राहायचंय. योगेश्वरी चव्हाण
यांचा सत्कार होतोय. यदि कोई तुम्हें रिजेक्ट करता है तो दुखी मत होना, यदि तुम्हें कोई रिजेक्ट करता है तो दुखी मत होना. लोग अक्सर अच्छे लोगों को, महंगी चीजों को रिजेक्ट करते हैं और सस्ती चीजों को पसंद करते हैं. सत्कार सोहळा, सन्मान सोहळा, सन्मानामध्ये सामील सर्व सत्कार मूर्ती म्हणजे
योगिता खंदारे यांचा सन्मान होतोय. त्यानंतर तयार राहायचं योगेश्वरी चव्हाण, आईबाबांसहित तयार राहायचंय. आणि योगेश्वरी नंतर तयार राहायचंय मिनाज सय्यद. मिनाज सय्यद, मम्मी पापा के साथ आपको रेडी रहना है मिनाज जी. चला योगेश्वरी चव्हाण आणि पालक. यानंतर तयार राहायचंय मिनाज सय्यद आणि आई वडील.
तू अपनी खूबियां ढूंढ, खामियां निकालने के लिए लोग है ना. तू अपनी खूबियां ढूंढ, खामियां निकालने के लिए लोग है ना. अगर रखना है कदम तो आगे रख, अगर रखना है कदम तो आगे रख, पीछे खींचने के लिए लोग है ना. सपना देखना है तो ऊंचा देख, नीचा खींचने के लिए लोग है ना. तू अपने अंदर जुनून और जज्बे को भर, तू अपने अंदर जुनून और जज्बे को भर, चिंगारी भड़काने के लिए लोग है ना.
धन्यवाद. आणि यानंतर मिनाज सय्यद यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजकडे यायचंय. मिनाज सय्यद आइए.
जलने के लिए लोग है ना, प्यार करना है तो खुद से कर, प्यार करना ही अगर तो खुद से कर, नफरत करने के लिए लोग है ना। इसलिए खुद से प्यार करना बहुत अनिवार्य है और खुद से प्यार करने से ही विकास हो सकता है, जुनून पैदा हो सकता है, ऊंची मंजिल मिल सकती है.
कोमल खांडेकर आणि आई वडील यांनी यायचे सत्कार स्वीकारण्यासाठी. कोमल खांडेकर आणि आई वडील, चला पटकन. कृपया लक्ष द्या, आज 300हून अधिक विद्यार्थ्यांचे सत्कार होणार आहेत. फक्त हे प्रातिनिधिक स्वरूपाचे सत्कार आहेत जे आपण इथे घेतो आहोत. आणि हे सत्कार झाल्यानंतर लगेचच आदरणीय ॲडिशनल कलेक्टर डॉक्टर अरविंदजी लोखंडे यांचं मनोगत आपण ऐकणार आहोत आणि त्यानंतर पुढील सत्कार होतील.
पुढचा सत्कार होत असताना
चला कोमल.
तू अपनी अलग पहचान बना, तू अपनी अलग पहचान बना, भीड़ में चलने के लिए लोग है ना. तू अपनी अलग पहचान बना, भीड़ में चलने के लिए तो लोग है ना, भीड़ में चलने के लिए लोग है ना. अपनी पहचान महत्वपूर्ण है, अपनी पहचान बनाओ, अपने विकास की, अपनी ध्येय की, अपने गोल की, अपने माता पिता का सपना, अपना गरुड़ झेप का सपना, हर सपना पूरा हो. जिनका सपना पूरा हुआ है सभी विद्यार्थी यहाँ पर अपने सपनों के लिए उम्मीद भरे, उम्मीद की किरणें भरे.
धन्यवाद कुलकर्णी सर. सत्कार संपन्न झाला. जोरदार टाळ्या एकदा यशस्वी विद्यार्थिनींचा ज्यांचा सत्कार झाला त्यांच्यासाठी व्हायला हव्यात. सर्व मान्यवरांना मी विनंती करते की आपण कृपया आसनस्थ व्हावं आणि या ठिकाणी मी विनंती करते.